अ, शेतकरी मित्रांनो, शेताच्या मध्ये आणि विहिरीच्या जवळ असे मोठमोठाले झाडं ठेवणं अ, ही काळाची गरज आहे. कारण की आपण बघू शकता की माझ्याकडे आता वडाचं झाड आहे मोठं आणि त्याला पारंब्या थेट जमिनीत गेलेलं आहे आणि शे त्याच्या शेजारीच उंबराचं झाड आहे आणि इकडं मोठं जांभळीचं झाड आहे, अ, खूप मोठं आहे आणि याचे मुळं पण खोलवर गेली आहे. याचं शास्त्रीय कारण असं आहे की जर तुमच्या विहिरीच्या जवळ, आपली इथं लगेच जवळ विहीर आहे, अ, तुमच्या विहिरीच्या जवळ जर मोठं झाड असेल तर त्याचा फायदा असा होतो की जे जमिनीच्या आसपास जे पाणी साचतं पाऊस पडल्यानंतर ते पाणी डायरेक्ट पन्नास साठ फुटापर्यंत पाणी डायरेक्ट मोठाले झाड जमिनीमध्ये घेऊन जातात. त्याचा एक फायदा होतो आणि उन्हाळ्यात पण विहिरीला पाणी राहतं आहे. आता आपल्या आसपासच्या विहिरी कोरड्या पडलेल्या आहे. आपल्या विहिरीला कमसे कम एक चार पाच फूट का होईना सध्या पाणी आहे. आता मे महिना चालू आहे, तर याचा एक फायदा विहिरीला होतो. अ, एक सामाजिक उपक्रम म्हणून आणि आपला एक स्वतःचा एक फायदा म्हणून पण मोठाले झाडं आपल्या शेतामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला सावली पण देतील आणि एक पर्यावरणचा धोका जो आहे तो पण टळेल आणि एक उपक्रम पण होईल आणि तुमच्या विहिरीचं पाणी पण उन्हाळ्यात टिकेल.